खोऱ्याची जबाबदारी मिळाली आहे तुम्हाला.
राज्याचे आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तसेच दुसरे उपमुख्यमंत्री आमच्या अजितदादा पवार साहेबांनी आज माझ्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारची आपली धरणं आहेत आणि विविध प्रकारच्या परिस्थिती पण आहे. या ठिकाणी एका बाजूला प्रचंड पाऊस पडत असताना दुसऱ्या बाजूला प्रचंड दुष्काळ आहे. एका बाजूला पूर्ण शहर पाण्याखाली जातं, कोल्हापूर शहर, अशी परिस्थिती असताना दुसऱ्या बाजूला मात्र कोकणातसुद्धा प्रचंड पाऊस पडतोय. ह्या सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला इथले जे काही जे दुष्काळग्रस्त लोक आहेत किंवा ज्यांना आजपर्यंत पाणीच मिळालं नाही अशांसाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचे आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं स्वप्न आहे की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा आणि प्रत्येक गाव दुष्काळमुक्त झालं पाहिजे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काम करतायत. केंद्रातील माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या साथीनं या ठिकाणी आज राज्य सरकारच्या मदतीनं मी या ठिकाणी जेवढं शक्य आहे तेवढं काम करण्याची ग्वाही देतो आणि लवकरात लवकर पश्चिम महाराष्ट्रातलं प्रत्येक गाव हे आपण कृष्णा खोरे विभागातलं या ठिकाणी दुष्काळमुक्त करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.